जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे भारतीय जनता पार्टीतर्फे व्यापक स्वरूपात सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात, राज्यभरात 1.5 कोटी सदस्य नोंदणी करण्याचे उद्दिष्ट. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशान्वये नंदुरबारात भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या प्रमुख उपस्थित करण्यात आला भाजपच्या व्यापक सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ. नंदुरबार येथील पंडित दीनदयाल उपाध्याय चौकात भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपच्या व्यापक स्वरूपातील सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. संपूर्ण राज्यभरात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात केली असून, संपूर्ण राज्यभरातून 1.5 कोटी भाजपा सदस्य नोंदणी करण्याचे उद्दिष्ट असून, आज नंदुरबार येथील शहरातील अंधारी चौकात असलेल्या पंडित दीनदयाल उपाध्याय चौकात भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी नंदुरबार जिल्हास्तरावर 5 जानेवारी 2025 रोजी सदस्य नोंदणी अभियान उत्सवाचा शुभारंभ केला आहे. संपूर्ण राज्यभरासह जिल्ह्यात सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात करण्यात आली असून, यानंतर प्रत्येक तालुका स्तरावर, ग्रामीण स्तरावर, बूथ स्तरावर या सदस्य नोंदणी अभियानास प्रारंभ होणार आहे. यावेळी त्यांनी भारतीय जनता पक्षाचे सदस्य होण्यासाठी मोबाईल क्रमांक 8800002024 यावर मिस कॉल देऊन सदस्य व्हावे, असे आवाहन केले. यावेळी नंदुरबार जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर सपना अग्रवाल यांच्यासह नंदुरबार जिल्हा भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सदस्य नोंदणीसाठी नागरिक उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भारतीय जनता पार्टीनं राज्यभरामध्ये आज सदस्य नोंदणी अभियानाचा व्यापक शुभारंभ केलेला आहे. 1.5 कोटी सदस्य करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि म्हणून स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे सन्माननीय अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, या योजनेचे राज्याचे प्रमुख माननीय रवींद्रजी चव्हाण असतील, सर्वच भारतीय जनता पार्टीचे केंद्रातील, राज्यातील मंत्रीगण, आमदार, खासदार, प्रदेश पदाधिकारी, मोर्चा आघाड्यांचे अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख असे लाखो कार्यकर्ते आज एकाच वेळेस रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सदस्य नोंदणी अभियानाच्या अनुषंगानं प्रत्येक नागरिकाला सदस्य करण्याची या ठिकाणी विनंती करतायत आणि या सदस्य नोंदणी अभियानाला व्यापक या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. आपण पाहिलं असेल की नागरिक बंधू भगिनी स्वतःहून भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी या ठिकाणी आतुर आहेत, पुढे येत आहेत आणि राज्यात याला उत्तम प्रतिसाद मिळतोय. नंदुरबार जिल्ह्यात देखील आदिवासी दुर्गम भागातील, खेड्यापाड्यातील, वनजंगलातील आमचे आदिवासी बांधव असतील, सगळे सामान्य नागरिक, शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी असतील, सर्वच भारतीय जनता पार्टीचे सदस्य होत आहेत. ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. खरं तर जनतेच्या मनामध्ये आदरणीय मोदींच्या प्रती, भारतीय जनता पार्टीच्या प्रती, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रती विश्वास आहे आणि जनतेला हे माहिती आहे की देशाचं आणि महाराष्ट्राचं कल्याण कोण करू शकतं, तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करू शकतं. विकास कोण घडवू शकतो, तर भारतीय जनता पार्टी करू शकतो. या ठिकाणी उत्तम प्रशासन कोण देऊ शकतं, तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब देऊ शकतात. म्हणून लोक स्वतःहून या ठिकाणी पुढे येत आहेत आणि म्हणतायत, हो, आम्हाला देखील भारतीय जनता पार्टीचे सदस्य करा, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सदस्य होऊ इच्छितो. अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी जनतेच्या आहेत.